नमस्कार भावांनो, आज खूप मन भरून आलेलं आहे, खूप भारी वाटतंय. सर्वांचे आवडते लाडके मालक स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा घरचाच साज पळणार आहे. मौजे जिंती मैदानामध्ये सरांचं काळीज पंचम हिंद केसरी सर्जा आज 100% पळणार आहे. तर त्याचा पैराच आहे घरचाच साज साईसोबत. साई आणि सर्जा ही जोडी आज 100% पळणार आहे. म्हणजे हा साई कोणता, तो देखील सरांच्याच नावाने पळायचा विठ्ठल नानांच्या नियोजनात होता. तोच हा साई आणि सर्जा आज मौजे जिंती मैदानात पळताना दिसणार आहे. आज आपल्याला जुने दिवस आठवायला लागलेत. घरचाच साज आज नाव घुमू लागेल मौजे जिंती मैदानामध्ये. एकच नाव, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा घरचाच साज सर्जा आणि साई. किती मन भरून आलेलं आहे भावांनो. उद्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांची जयंती आहे. 25 एप्रिल रोजी सरांचा वाढदिवस असायचा, पण सध्या सर देवाघरी आहेत, त्यामुळे सरांना आदरांजली म्हणून पुन्हा एकदा घरचाच साज पळणार आहे असा निर्णय पैलवान अभिजित भैया पवार फलटण, जे आत्ताचे सर्जाचे मालक आहेत, त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे आज सर्जा आपल्याला स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या नावाने दिसणार आहे आणि पैरा देखील तो देखील सरांचाच होता, साई. खूप भारी वाटतंय सर्जा आणि साई. आदत असताना साई ही जोडी एकदा पळाली होती, सर्जा आणि साई, तर पुन्हा एकदा तेव्हा सरांच्याच नावाने पळाली होती, तर पुन्हा एकदा आज मौजे जिंती मैदानात सर्जा आणि साई स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या नावाने पळणार आहे. मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओत देखील सांगितलं होतं की पंचम हिंद केसरी सर्जा, वेकाचा शेवट सर्जा आज स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या नावाने पळणार आहे. तर होच ती खरीच अपडेट होती. आज नक्कीच दिसेल सर्जा आणि साई, घरचाच साज. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं आज नाव घुमू लागेल. धन्यवाद भावांनो.